नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मी आपल्या Bhausaheb Magare या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तुम्ही बघू शकता, सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी आलो आहे आपल्या डोंगरदऱ्यामध्ये फिरण्यासाठी. अतिशय सुंदर असा नजारा तुम्हाला पाहायला मिळतोय सकाळचा. बघा मित्रांनो, आपले मित्र पोलीस भरती तयार करत आहेत आपल्या चिंचखेड गावचे. श्याम आणि संकेत आले आहेत आणि आता आम्ही थोडं पुढं जाऊ. जसं हे संकेतच्या बुटामध्ये काय झालं काय माहीत, बऱ्याच वेळचं तो झडतोय बुटाला, ती सुतकळ काढतोय, लावतोय. संकेत रनिंग सुरू झाली आहे. पांडू भाऊ देखील आलेला आहे आणि आता आपण थोड्या वेळाने डोंगरावरती जाऊया. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आहे आपली खांडी. तुम्ही म्हणत असाल खांडी काय आहे, खांडी काय आहे. मित्रांनो, या ठिकाणी खांडीदेवीचे मंदिर आहे, त्यामुळे या स्पॉटला आपण खांडी असं बोलतो. आणि मित्रांनो, ही आहे महादेवाचा डोंगर. तुम्ही बघू शकता, आता हळूहळू हिरवी चादर पसरायला सुरुवात झाली आहे आणि आणखी पंधरा दिवसानंतर अतिशय सुंदर असा हा डोंगर तुम्हाला हिरवा असा सुंदर दिसणार आहे. चला, श्यामनामला आवाज दिला, आता आपण थोडं वरती जाऊ. सूर्यनारायणाचं आगमन झालं आहे. चला, आपण टाकीवर जाऊ. जबरदस्त ऊन पडलेलं आहे मित्रांनो सकाळीच, तर देखील आपण आता वरती जाणार आहोत. हे बघा, टाकीत उतरले आहेत आपले मित्र. आता आपण सर्वजण मिळून जाऊ डोंगरावरती. खूप दिवस झाले आपण वरती गेलेलो नाही.
हे बघा मित्रांनो, प्रवीण यायला तयार नव्हता, मग त्याला अभिजितने तयार केला होता आणि तो तयार झाला आता. चला इकडून जा. रस्ता पुन्हा खणला काही काढला साईडचा रस्ता पुन्हा खणला का आता हे?
असं मुरुम पाहिजे.
अरे चांगला रस्ते मो- मोडले काय मग आता हे?
घरातलं मुरुम असं
हा.
असं चालू आहे. डायरेक्ट वनरक्षक वाल्याला द्यायला पाहिजे टाकून हांडीतला मुरुम गेला.
हो का? चला, व्हिडिओ चालला आपला, चला. चला, डोंगर सुरू झाला आता. चढण्यासाठी आम्ही तयार आहोत.
Tracking tracking Mahabaleshwar.
कसलं महाबळेश्वर.
छोट.
हा वरती जाण्यासाठी रस्ता बनवलेला आहे.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world, broken but strong. God.
अर्धे डोंगर पार झाला आहे, अर्ध बाकी आहे. तर चला, हे बघा रस्ता मित्रांनो, पूर्ण वाहून गेलेला आहे. पहिले या रस्त्याने ट्रॅक्टर, टेम्पो वरती येत होते. आता रस्ता पूर्ण खराब झाला आहे, त्यामुळे सहसा आता फोर व्हीलर येऊ शकत नाही. खूप दम लागला आहे मित्रांनो. आणि फायनली आपण वरती पोहोचलो आहोत आपल्या डोंगरावरती. पुरा घाम निघाला आहे. हे माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही, ते आहे महादेवाचं मंदिर. तर चला, मी तुम्हाला दाखवतो. हा बघू शकता तुम्ही नंदी, अतिशय सुंदर. हे बघा आपलं चिंचोली गावचं महादेवाचं मंदिर. आपला मित्र आहे संदीप, नित्यनेमाने महादेवाची सेवा करत आहे प्रामाणिकपणे.
तर तुम्ही बघा मित्रांनो, बघितलं आहे आपलं महादेवाचं मंदिर आणि तुम्हाला आता आपला महादेवाच्या मंदिराचा आणि डोंगराचा परिसर दाखवतो. आणि हे बघा मित्रांनो, आपलं चिंचखेड गाव. आणि तळं बघा मित्रांनो, आपलं चिंचखेड गावचं थोडं पाणी आलं आहे त्याला. पावसामध्ये सगळं तळं भरलं पाहिजे अशी अपेक्षा करतो आपण. तर चला मित्रांनो, आपण त्या साईडला जाऊ आता. तिथून आपण कसा व्ह्यूज दिसतो बघू आपण खालचा. तिकडे अंबड पुणे हवे आहे, तर बघू आपण वरतून कसं दिसतोय आपल्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर अशी गार हवा सुटलेली आहे. आणि या साईडला आल्यानंतर खूप हवा लागते मित्रांनो, खूप सुंदर बघू शकतो तुम्ही.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone.
तर चला मित्रांनो, आता आपण घरी निघूया आता.
तळ टावर.
चला रे, श्याम गेला पुढं. खूपच सुंदर असं वातावरण होतं आज. हे बघा, रील रील्स बनवतात, हे बनवत आहे रील स्टार चिंचखेडचे. चला आता आपण उतरू धम्मा धम्मानी.
कशा ते झाड माहिती आहे कशाचं का नाही आता निळे.
हा पाला खाल्याने माणूस अमर होतो.
तर फायनल मित्रांनो आपण खाली उतरलो आहोत. खूप मजा केली मित्रांनो वर. अतिशय सुंदर अशी गार हवा सुटली होती वरती. खूप सुंदर वातावरण होतं आज.
गाडा शूटिंग काढ.
वरती बघा मित्रांनो, किती सुंदर नजारा आहे. हे बघा मित्रांनो, तिथे गेलो होतो आपण वरती. त्याचा रस्ता बनवलेला आहे भाविकांना वर जाण्यासाठी.
काय करतो?
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि हा व्हिडिओ इथे समाप्त करतो मित्रांनो. आणि तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. शेअर लाईक जरूर करा मित्रांनो.